नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या शांतीबन पॅरालिसिस सेंटर आणि वृद्धाश्रम म्हणजेच नांदेड सिटी सिंहगड रोड इथे दरवेळेस महिन्यातनं एकदा तरी आम्ही गाण्यांचा प्रोग्राम घेत असतो. कारण तुम्ही बघताय, सगळे वृद्ध, तरुण, तरुणी ज्यांना स्ट्रोक बसला आहे वयाच्या अगदी तारुण्यात किंवा वृद्धांनासुद्धा पॅरालिसिस ज्यांना झाला आहे, अशा व्यक्तींसाठी आपलं हे सेंटर आहे. पण दिवसभर त्यांना सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 7 वाजेपर्यंत फिजिओ, ॲक्युपंक्चर, पंचकर्म ह्या सगळ्या थेरपी चालू असतात की त्यांच्यात कधी ना कधी सुधारणा होऊन ते त्यांच्या पायावर चालतील म्हणून आपलं पॅरालिसिस सेंटर आहे. पण रोज रोज एक्सरसाइज करून करून कंटाळलेले असतात, वैतागलेले असतात आणि त्यांना असं वाटत असतं की आम्ही कधी एकदा चालतोय आणि पळतोय. म्हणूनच आम्ही त्यांच्यासाठी गाण्यांचा प्रोग्राम महिन्यातनं एकदा तरी मी स्वतः भरवत असते की जेणेकरून त्यांनाही प्रत्येक गोष्टीचा आनंद मिळावा आणि आनंदाचे क्षण खूप छान जावे. त्यासाठी मी नेहमीच त्यांच्यासाठी प्रयत्न अतोनात करत असते आणि आमची टीमसुद्धा. तर अशा प्रकारे गाण्यांचे प्रोग्राम नांदेड सिटीमध्ये राहणारे रहिवासी सगळे म्हणजेच वर्धमान भालेराव सर, गंधे सर, विपट सर, त्याच्यानंतर संगीता मॅडम छान अँकरिंग करायला, अशी सगळी टीम तिथे आली होती गाण्यांचा प्रोग्राम घ्यायला. आणि कोणतेही चार्जेस न घेता प्रत्येक व्यक्तीला आनंद मिळावा आणि आनंदाने गाणं गावं, सगळ्यांचं गाणं ऐकावं, असं मुखाने प्रत्येक दिवस त्यांचा आनंदाचा जावा म्हणून हे सगळे प्रयत्न करत असतात.
आमचे जेवढे इथे आहेत आपले सगळे, म्हणजे तुम्ही आमचा परिवारच आहात आणि हा तर आधी आहे, पण तुम्ही सगळेजण त्यांच्यासाठी येत आहे ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण ह्यातली प्रत्येक व्यक्ती आहे ना, कोणाला चालता येत नाही, कोणाला उभं राहता येत नाही, म्हणजे सगळ्यांच्या अडचणी आहेत. आणि मी तर म्हणते आम्ही रोज इथे थेरपी देतो, पण तुमच्या येण्याने ना गाण्यांमधनं त्यांना मेडिसिन आणि मेडिटेशन दोन्ही मिळतात, हे नक्कीच आहे. कारण गाणं म्हणजे खरंच एक औषध आहे, मेडिसिन आहे, मेडिटेशन्स आहे आणि निम्म दुखणं त्यांचं तुमच्या गाण्यांच्या आनंदाने बरं होतं. आणि प्रत्येक महिन्याला आमचे वर्धमान सर आणि तुम्ही सगळे येता हे खूप मोठी गोष्ट आहे. नाहीतर आपण आपल्या अमूल्य वेळ म्हणजे दिवसभरातल्या रुटीन मधला 10 मिनिटं वेळ पण आपण आपल्या मुलांसाठी देऊ शकत नाही, एवढे सगळेजण बिझी असतात. पण आज तुमच्या सगळ्यांसाठी हे सगळे राहणार नांदेड सिटी, वर्धमान भालेराव सर, दीक्षित काका, त्याच्यानंतर आमचे गंधे सर, कुलकर्णी सर आणि त्याच्यानंतर संगीता मॅडम, विपट सर, एवढे सगळे
आणि आपले राज साहेब, राज साहेब.
आणि देशमाने सर, तर तेलंग सर, त्यातले काही नवीन चेहरे म्हणजे नेहमीचे मला तोंडपाठ आहे, पण खरोखर तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्या सगळ्यांसाठी देताय आणि आमची लोक आजारी नाहीये, खूप निरोगी आहे आणि तुमच्या गाण्यामुळे ना.
ते अजून निरोगी होणार आणि आहे, ऑलरेडी आहे. तर खूप छान वाटतं आणि एक मेडिटेशन, आमचे सगळे रडतात पण आणि हसतात पण तुमच्या गाण्यामुळे. तर मी तर रिक्वेस्ट करेल, प्रत्येक महिन्याला या आणि हे चेअरवर बसू शकतात, कारण तर ते 50% चालता येत नाही, उभं राहता येत नाही. आणि खरोखर एवढं यंग एजमध्ये जेव्हा आपल्याला काही होतंय तर ते दुःख सगळ्यात वाईट असतं, पण ह्या सगळ्या गाण्यामुळे ते दुःख कुठेतरी आम्ही विसरतो आणि सगळ्यांमध्ये इन्व्हॉल्व्ह होतो, हो की नाही अश्विनी ताई? तर तुम्ही नेहमी या, येत असतात, काही वादच नाही, पण प्रत्येक महिन्याला येण्याचा प्रयत्न करा. आणि खरोखर गाणं म्हणजे मेडिसिन आहे सगळ्यांसाठी. सगळ्यांना आवडला ना कार्यक्रम? आणि गंधे सरांनी सगळ्यांसाठी विपट सर आणि गंधे सरांनी तुमच्या सगळ्यांसाठी खाऊ ऑर्डर केला आहे. बाहेर कार्यक्रम जेव्हा घेतात ना, तुम्हालाही माहिती, मानधन भरपूर मोठं असतं, पण ह्या इथे राहणाऱ्या नांदेड सिटीमधल्या सगळ्या मेंबरचा आपली फॅमिली आहे म्हणून ते आनंदाने करतायत. नाहीतर एखादा गाण्याचा प्रोग्राम ठेवायचा म्हणजे 15 ते 20 हजार आधी पॅकेज मागतात आणि मग आम्ही कार्यक्रमाला येतो, असं प्रत्येकाचं म्हणणं असतं. पण ही एक सेवा आहे खरोखर आणि त्यांचं ब्लेसिंग तुमच्याकडनं इकडे पास होणारच आहे, आशीर्वाद मिळणार आहे. तर खूप मनापासून मी धन्यवाद मानते सगळ्या टीमचे इथे आल्याबद्दल आणि हक्काने येत जा. वर्धमान सर तर नेहमीच येतात आणि सगळेजण त्यांना नावाने ओळखतात. आमचे भालेराव सर आले नाही का?
वो तो हमारे यहाँ के मेंबर है, हमारे दोस्त है, हमारे मेंबर है, सब कुछ है.
धन्यवाद.
सवाल तू सवाल तू.
आम्हाला जी संधी दिली त्यांनी आणि सर्व स्टाफचे आणि इथले जे पेशंट आहेत, पेशंट नाही म्हणणार, हे रसिक मायबाप आहेत, यांचे मी मनापासून आभार मानतो.